नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बीन्सची भाजी. एकदम झटपट व लवकर होते ही भाजी आणि चवीला तर खूपच छान लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बीन्सची भाजी बनवण्यासाठी मी असे बीन्स घेतलेत आणि त्याला असे बारीक कट करून घेतलेत. त्यासोबतच एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतलाय, दहा बारा हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, हळद, चवीनुसार मीठ, जिरं, मोहरी, काही लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्ता. इकडे गॅसवरती कढई ठेवली आहे मी. कढईमध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेतलेत. ते मिरच्या चांगल्या भाजायच्या आहेत आपल्याला. यामध्ये मी थोडंसं तेल टाकून भाजून घेते. मिरच्या चांगल्या भाजल्यानंतर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये लसूण, कोथिंबीर, चवीनुसार मीठ हे सर्व टाकून आपण यावरती झाकण ठेवून याला चांगलं वाटून घेऊया. हे बघा, असं बारीक वाटून घेतले मी मिरची. मिरच्या भाजलेल्याच कढईमध्ये मी तेलातल्या पळीने दोन पळी तेल घेतले आणि आता त्यामध्ये मोहरी टाकले अर्धा चमच, अर्धा चमच जिरं आणि काही कढीपत्त्याची पानं टाकलीत. त्यासोबतच जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते वाटण टाकून घेतलं यामध्ये आणि हे सर्व चांगलं तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे. हे चांगलं परतल्यानंतर यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया आणि टोमॅटो पण चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं परतून घेऊया आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चम्मच हळद टाकून घेऊया. ते पण चांगलं परतून घेऊया. आणि आता यामध्ये थोडंसं मिक्सरचं भांडं होतं ना, त्याच्यामध्ये मिरची वाटली होती, त्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन अर्धा ग्लास एवढं पाणी घेऊन मी यामध्ये टाकले. ते पण चांगलं मिक्स करून घेऊया. हा मसाला चांगला शिजल्यानंतर यामध्ये आपण कट करून घेतलेले बीन्स टाकून घेऊया आणि या बीन्सला चांगला मसाला लागला पाहिजे असं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय, फिरवून घ्यायचंय. बीन्सला मसाला चांगला लागल्यानंतर आपण आता यामध्ये एक वाटी शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. ते पण चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये टाकूया दीड ग्लास पाणी आणि एक वेळा सगळीकडून चांगलं मिक्स करून घेऊया. आणि याला आता आपल्याला मस्त शिजवून घ्यायचंय. मीडियम गॅसवरती आपण यावरती झाकण ठेवून याला शिजवून घेऊया. बघा, एक दहा मिनिटानंतर बघा आपली भाजी एकदम मस्त अशी शिजली आहे. बघा, मी चेक करते शिजली का नाही. बघा, बीन्स आपले सहज मॅश होत आहेत, म्हणजे आपली भाजी चांगली मऊसूत शिजली आहे. हिरव्या मिरच्यामध्ये ही भाजी खूपच छान होते आणि चवीला खूपच छान लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत खूपच भन्नाट लागते ही भाजी. तुम्ही एक वेळा नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.